पेण तालुक्यातील रिलायन्स टाउनशिप झोतीरपाडा बेणसे इथं बेणसे ते कोलेटी पुलाच्या कामाचं भूमिपूजन आणि मुंबई गोवा हायवेला जोडणाऱ्या रस्त्याचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उद्योगमंत्री उदयजी सामंत, रवींद्र चव्हाण, बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्यानं पार पडला. विविध विकास कामांच्या माध्यमातून अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी मी नेहमीच योगदान देत राहीन. तसंच हा पूल स्थानिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. यावेळी अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी, शिवसेना नेत्या मीनाताई कांबळी, रायगड संपर्क प्रमुख प्रकाशभाऊ देसाई, रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि बेणसे, झोतीरपाडा, बेणसेवाडी, शेतजुई, शिहू, तरशेत, मुंढाणी, चोळे, जांभुळटेप, गांधे येथील ग्रामस्थ आणि तरुण उपस्थित होते.
सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांचा आभार मानेन, कारण मी गेली अनेक वर्ष जवळजवळ दळवी साहेबांनी सांगितलं की 2021 ते 2023 खरं तर मी दळवी साहेबांना खूप त्रास दिला. मी अनेक वेळा त्यांच्या घरी गेलो, अनेक वेळा त्यांच्याबरोबर मंत्रालयात गेलो. सन्माननीय या ठिकाणी मीनाताई कांबळे यासुद्धा साक्षीदार आहेत, त्यासुद्धा अनेक वेळा मंत्रालयामध्ये मला भेटल्या. अनेक फेऱ्या मारून शेठने फक्त एवढंच सांगितलेलं की काम तुमचा होईल, कारण आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत ते फक्त आणि फक्त विकासाकडे लक्ष देतात. आणि त्यामुळं मी खरोखर मनापासून दळवी साहेब असतील, मीनाताई कांबळी असतील आणि या ठिकाणी सर्व आमच्या शिवसेनेचे नेते असतील, या सर्वांचं मी मनापासून आभार मानेन, कारण हा जो वळसा आहे आणि आम्ही ताई दोन तालुक्यातून आम्हाला आमच्या तालुक्याला जायला दोन तालुके बदलायला लागायचे, इकडून रोहा तालुक्यातून नागोठणे मार्गे आणि अलिबाग तालुक्यातून कोयनाड मार्गे. तर आम्हाला दोन तालुके पलटून आम्हाला जो प्रवास करावा लागला आमच्या तालुक्याला स्वतःच्या, आज दळवी साहेबांच्या आशीर्वादाने आम्ही आमच्या तालुक्याला जोडले जाऊ याचा आमच्या मलाच नाही तर आमच्या परिसरातील जनतेला खूप अभिमान आहे आणि आनंद आहे.
अलिबाग किंवा रायगडमध्ये चित्र जे उभं राहिलंय की उभ्या आयुष्यभर आम्ही ज्यांच्या विरोधात लढलो तेच संपले, त्यांच्या घरामध्ये दुफळी झाली आहे, एकामेका विरुद्ध युद्ध सुरू झाले आणि म्हणून आपल्यासाठी ते सुगम आहे, निश्चित आहे. आणि म्हणून जे पेरलं ते उगवतं हे आपल्या मराठी भाषेमधली म्हण आहे, ते त्यांच्या बाबतीमध्ये नक्की सिद्ध झालं असं मी नक्की सांगेल. कारण मला देखील त्यांनी एकेकाळी फसवलं, मग काही जोडीला येऊन त्यांनी देखील फसवलं, पण लोकांनी मला स्वीकारलं आणि खऱ्या अर्थाने तुमची सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिली. आणि म्हणून रायगड जिल्ह्याचं राजकीय चित्र अतिशय सुंदररित्या पुढे जात असताना सगळ्याच्या सगळ्या सीट या महायुतीच्या येतील असा मला आशावाद निश्चित आहे आणि चांगल्या मताधिक्याने येतील. राजांनी मला सांगितलं किंवा प्रकाशांनी सांगितलं की 50,000हून जास्त मताधिक्य मला मिळेल. मला मला वाटते महाराष्ट्राच्या टॉप 5 मधला माझा निकाल असेल.
कारण माझा संवाद पक्षापलीकडे जाऊन आहे. मी आजारी असलो तरी लोकांशी संवाद करतो, लोकांची कामं करतो, लोकांचं ऐकतो. आणि म्हणून आजच्या दिवशी, आज खरं गांधी जयंती आहे, लाल बहादूर शास्त्री जयंती आहे, आज खरंच शुभदिन आहे. आणि मग आजच्या दिवसाचा कार्यक्रम हा खऱ्या अर्थाने या विभागाला एक वेगळी दिशा देणारा निश्चित आहे, विकासाला चालना देणारा निश्चित आहे. आणि म्हणून त्या अलिबाग किंवा रायगडमध्ये चित्र जे उभं राहिले की उभ्या आयुष्यभर आम्ही ज्यांच्या विरोधात लढलो तेच संपले, त्यांच्या घरामध्ये दुफळी झाली आहे, एकामेकाविरुद्ध युद्ध सुरू झाले. आणि म्हणून आपल्यासाठी ते सुगम आहे, निश्चित आहे. आणि म्हणून जे पेरलं ते उगवतं, हे आपल्या मराठी भाषेमधली म्हण आहे, ते त्यांच्या बाबतीमध्ये नक्की सिद्ध झालं असं मी नक्की सांगेल. कारण मला देखील त्यांनी एकेकाळी फसवलं, मग काही जोडीला येऊन त्यांनी देखील फसवलं, पण लोकांनी मला स्वीकारलं आणि खऱ्या अर्थाने तुमची सेवा करण्याची संधी
नाहीये. मी विनंती करीन भाजपमध्ये कोण तथाकथित मंडळी आहेत त्यांना की नको त्या अर्वाच्य शब्द वापरून, नको त्या गोष्टी वापरून, 1000 फंड ज्या माणसाने आणलाय, 1000 कोटीचा फंड ज्या माणसाने आणलाय त्याच्याबद्दल तुम्ही स्टेटमेंट करता. बरं, तो तुमच्या मित्रपक्षाचा माणूस, तुमच्या मित्रपक्षाचा आमदार, त्याने तो फंड आणला आणि त्यांनी संपूर्ण हा मुरुड, अलिबाग, रोहा, सुधागड, पेण सुजलाम सुफलाम करून टाकला. त्या माणसाबद्दल नको त्या तुम्ही अर्वाच्य गोष्टी करताय आणि मित्रपक्षाच्या आमदाराबद्दल बोलताय. जर आम्ही तोंड उघडलं ना आणि आम्ही जर मग मैदानात उतरलो, तुम्हाला मग पेण आणि सुधागड देखील भारी पडेल, हे आत्ताच सांगून ठेवतो. खूप त्रासदायक होईल तुम्हाला, इतकं सहज सोपं नाहीये. वेळ आली तुम्ही जर आमच्या उमेदवाराच्या विरोधात कुणाला फूस देऊन कुठे पुढे करणार असाल तर मग उद्या आम्ही देखील आमची सगळी आयुध आणि सगळी शस्त्र घेऊन मैदानात उतरू आणि आमचा देखील आमदारकीचा उमेदवार तयार असेल त्यावेळेला. मग कोण असेल, कसं असेल त्याची पण तयारी आम्ही तुम्हाला त्यावेळेला सांगू. परंतु आम्ही शब्द मानणारी माणसं, आमच्यावर संस्कार आहेत. आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की कुठे युतीमध्ये कुठल्या प्रकारची तडा जाता कामा नये ह्याची काळजी तुम्ही सगळे मंडळींनी घ्यायची आहे आणि ते आम्ही मंडळी काम आतापर्यंत करतोय. काल कुठेतरी पेजाईला एका विदुषीनी म्हणजे एका विद्वत्त नेत्यांनी काहीतरी स्टेटमेंट केलं. आज सकाळी आमच्या राजाबाई केणींनी जाऊन तिथे ताकदीने उत्तर दिलं. केवळ उत्तर दिलं नाही आणि खरं आणि खोटं करून दाखवलं की काय आहे ते. आपण सभा का घेतली आणि आपण लोकांसमोर नको ते का बोललं याचा पश्चाताप आज त्यांना झाला असेल. आज शेतकरी कामगार पक्षाच्या चिंधड्या चिंधड्या झालेल्या आहेत. अशा परिस्थितीत महेंद्र शेठ दळवीच्या समोर उभं राहण्याची किंवा लढण्याची त्यांची ताकद आहे का? कोणतरी कुठल्या तरी जातीचा, मी या जातीचा आहे, मी या धर्माचा आहे, मी या जातीचा आहे, इकडे गेल्यानंतर ह्या जातीचा आहे, तिकडे गेल्यानंतर त्या जातीचा, अशा काही गोष्टी बोलतात, बरळतात आणि मी पुढचा उमेदवार आहे असं स्वतःच डिक्लेअर करतात. आता तुमच्या नेत्यांचं काय?
तुमच्या वरिष्ठांचं काय, त्यांनी तुम्हाला तिकीट दिलंय का? तुम्ही आमच्या उमेदवाराचंच काम करायला लागेल मुरुड अलिबागमध्ये, अशी परिस्थिती असताना तुम्ही जर बंडखोरीची वगैरे भाषा करणार असाल तर बंडखोरीला आम्ही देखील तयार आहोत. मग आम्ही देखील वरून परवानगी घेऊ आणि पक्षातून बाहेर येऊन निघून बाहेर पडून आम्ही देखील मग बंडखोरी करून आमची ताकद आम्ही दाखवायला तर कमी पडणार नाही. पेण सुधारमध्ये तेही देखील आम्ही करू शकतो, पण आम्हाला ते करायचं नाहीये. महायुतीचं सरकार पुन्हा एकदा आलं पाहिजे. ह्याच पद्धतीने पुन्हा विकासाची गंगा या रायगड जिल्ह्यामध्ये आली पाहिजे. ह्याच पद्धतीने लोकांची कामं झाली. आज माझी लाडकी बहीण योजना असो, किती योजना आहेत. ताईंची गाडी मगाशी मी बघितली.
या ठिकाणी बऱ्याचशा आमच्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता येता येताच या सभेला येता येताच मला किती फोन आले, ताई आज आमच्या खात्यात 4,500 जमा झाले. आणि त्यांना मी सांगितलं की आता अजून 8 दिवसांनी आचारसंहिता लागायच्या आधी परत तुमच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे 2 महिन्याचे हप्ते पुन्हा येतील. ही योजना अशी आहे, त्याच्यावर कितीतरी टीका झाली. आमचे सावत्र भाऊ विरोधक यांनी फार या योजनेचा इतका गैरवापर आणि गैरशब्द वापरून त्यांनी या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्रातल्या भगिनींना इतकं नाराज केलंय. आमच्या सुप्रिया ताई तर म्हणतात की काय हो, ही महिलांना, महिलांनो तुम्हाला लाच दिली आहे. अहो सुप्रिया ताई, मला तुम्हाला विचारायचं आहे, गेली कित्येक वर्ष तुमचं सरकार होतं, त्यावेळी तुमच्या मनात कधी आलं नाही काय हो आपल्या बहिणींना भाऊबीज द्यायची? जर आमच्या मुख्यमंत्र्यांनी आमच्या बहिणींचा सन्मान केला तर तुम्हाला का पोटात पोटात पोटसूळ उठलाय? म्हणून मी तुम्हाला सांगते सगळ्या भगिनींना, आज मी या ठिकाणी दोडामार्ग पासून सावंतवाडी, मालवण, राजापूर, रत्नागिरी, दापोली असा प्रवास करून करून या ठिकाणी आले आहे. फक्त मीच नाही, आमचे 18 ग्रुप हे संपूर्ण आज महाराष्ट्रात सगळ्या लाडक्या बहिणींना आणि आपल्या बांधवांना त्या ठिकाणी भेटायला गेलेले आहेत. त्यांना सांगायला गेलेले आहेत की या योजनेचे हे लोक कसे विपर्यास करतायत. ते एवढं करून थांबले नाही तर कोर्टात गेले, ही योजना बंद कशी पडेल, कारण यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. यांनी 2.5 वर्षात काहीच काम केलं नाही, त्यामुळे यांना आता वाटणारच की आता पुन्हाही या महाराष्ट्रावर एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री येतील, याबद्दल सर्व महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. आणि ह्या लाडक्या बहिणी स्वतः तर मतदान करतीलच, परंतु त्यांच्या घरातील सगळ्या पुरुष मतदारांना, मुलांना, सर्वांना मतदान करायला लावतील याची मला पूर्ण खात्री आहे. आज या ठिकाणी अनेक योजना महिलांसाठी राबवलेल्या आहेत. महिलांना ST मध्ये 50% आरक्षण हे जेव्हा जाहीर केलं तेव्हा सगळ्यांनी थट्टा केली की काय म्हणे, एक तर ST तोट्यात चालली आहे.